सर्वप्रथम ज्या ज्या महापुरुषांनी आम्हाला गुलामीच्या गर्तेतून बाहेर काढण्यासाठी अथक प्रयत्न केले ते महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहूजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मान्यवर कांशीरामजी, तसेच इतर सर्व महापुरुष त्यांचा बहुजन समाजात जन्म झाला आणि त्यांनी आपले जीवन आमच्यासाठी खर्च केले, त्या सर्वांना नमन करतो.
नाही होते हळूहळू.
आजच्या या वरिष्ठ नागरिक परिषदेचे अध्यक्ष माननीय अतुलजी पाटील आणि इथे निमंत्रित वक्ते माननीय भीमरावजी वैद्य, माननीय साखरकर साहेब, माननीय मेश्राम साहेब आणि मिलिंद वासनिक साहेब, तसेच आजच्या या परिषदेत मोठ्या संख्येने उपस्थित वरिष्ठ नागरिक, युवक, महिला, सर्व कार्यकर्ते आणि आमचे मित्र, या सर्वांना जय भीम. कधी हम भूल न जाए अशीच एक आम्ही सुद्धा मालिका चालवतो. दर पौर्णिमेला प्रबुद्ध समाज समिती सारसावंगा या संस्थेतर्फे एखाद्या बुद्धविहारात कोणाच्या घरी जाऊन धम्माविषयी आम्ही त्यांना जे काही आमच्याजवळ आहे बाबासाहेबांचा ग्रंथ बुद्ध आणि धम्म त्याच्या आधाराने, प्रबोधनाच्या चळवळीच्या आधाराने त्यांना प्रबोधन देत असतो. हिंदी कवी दुष्यंत कुमार म्हणतो, कौन कहता है कि आसमान में सुराख नहीं होता, एक पत्थर तो तबीयत से ऊंचा हो जाता. आणि कांशीराम साहेबांनी तेच केलं. मनुवादी आकाशाचं छप्पर त्यांनी इतकं फाडलं की आज पूर्ण भारताचं राजकारण बदलून गेलं. जे आज बाबासाहेबांचा फोटो गळ्यात घालून फिरतात ते कांशीराम साहेबांच्या चळवळीचा परिणाम आहे. आणि उद्या आपल्याला दिसेल की ते लोक कांशीराम साहेबांना घेऊन फिरतील पहा. आणि दोनशे वर्षांनी बाबासाहेबांना ते एखादा अवतार म्हणून पाहतील, कारण की तो सोलापूरचा आहे ना. त्यांनी सांगितलं होतं की काय बाबासाहेब हे ब्राह्मण होते तो ॲक्टर. तर अशा ह्या घडामोडी त्या केवळ कांशीराम साहेबांनी उभ्या केलेल्या बहुजन चळवळीचा परिणाम आहेत. तर बाबासाहेबांचं छप्पन साली जेव्हा निर्वाण झालं त्याच्यानंतर दोन वर्षांनी कांशीरामजी पुण्यात आले. दोन वर्षांनी, त्यावेळेस ते चोवीस वर्षाचे होते आणि त्यांना बाबासाहेबांचं नावही माहीत नव्हतं, बाबासाहेबांनी काय केलं तेही माहीत नव्हतं. आणि पुण्यात मग त्यांना कार्यकर्त्याच्या माध्यमातून ती माहिती मिळाली बाबासाहेबांच्या कर्तृत्वाची. आणि मग तिथून त्यांनी विचार केला की हे एवढं मोठं धन बाबासाहेबांनी आम्हाला देऊन ठेवलेलं आहे. ते एकोणीसशे चौसष्ट पासष्ट पर्यंत त्यांनी सगळं बाबासाहेबांचं लिखाण वाचलं. त्यांनी पूर्ण बहुजन आंदोलन त्याच्यापूर्वी झाले असतील त्याचा अभ्यास केला. त्यांनी दलित बहुजन चळवळीचं लिखाण वाचलं आणि त्याच्यानंतर त्यांनी असं ठरवलं की हे काम मी करायला पाहिजे, हे काम मी करायला पाहिजे. ते वीस वर्ष आपल्या घरी गेले नाहीत. चौ चौसष्ट साली ते आपल्या घरी गेले. सहा वर्षानंतर पुण्यात आल्यावर तर बाबासाहेबांचा फोटो घेऊन गेले ते आणि आपल्या घरी लावला. त्यांचे कुटुंबीय आई वडील चिंतेत होते, पोरगा लग्न करत नाही. तिथून आल्यावर त्यांनी घरी पत्र पाठवलं, मी लग्न करणार नाही. जे ठरलेलं होतं मग त्या कुटुंबियांनी मोडून टाकलं आणि मी तुम्हाला मदत करणार नाही.
माझ्यावर कुणाची जबाबदारी नाही, मी कुणाची जबाबदारी घेणार नाही, कारण बहुजन समाजाची जबाबदारी माझ्यावर आलेली आहे. आणि अशा तऱ्हेनं वीस वर्षामध्ये फक्त एकदा ते घरी गेले आणि मग त्यासाठी त्यांनी मग काय केलं तर आपल्या चळवळीला यशस्वी करण्यासाठी जे अवजारं लागतात, टूल्स लागतात, त्याची निर्मिती केली. बामसेफच्या आधी एकाहत्तर साली एक संस्था निर्माण केली, Association Backward and Minorities Employees Communities Association. त्याच्यानंतर बामसेफ निर्माण केली, त्याची पायाभरणी त्र्याहत्तरला केली आणि अठ्याहत्तरला ते जाहीर केलं. तोपर्यंत ते काय करत होते? रात्रंदिवस भ्रमंती करत होते. ऊन, वारा, पाऊस, वादळ, भूक, तहान ते सगळं विसरून एका एका कार्यकर्त्याला शोधत होते, त्यांना घडवत होते. आणि जसं आमच्या मित्रांनी सांगितलं की एक प्रसंग असा आहे, कांशीरामजी त्या कार्यकर्त्याच्या घरी गेले तर घरच्या लोकांना ते सांगत होते की सांगा घरी नाही म्हणून. आणि अशा तऱ्हेनं मग एकदा त्या कार्यकर्त्याच्या घरी सकाळी सकाळी गेले, तो म्हटला पागल आ गया. मग कसा तरी त्याला आतमध्ये घेण्यात आलं. तो I S अधिकारी होता दिल्लीमध्ये. आणि त्याला विचारलं, तुमको कुछ काम धंदा नहीं, सगळे सगळे चले आ गए, मैंने तो अभी मुंह भी नहीं धोया, क्या पागल तो नहीं हो? साहेब म्हटले हाँ थोड़ा पागल हो. तो कौन सी बीमारी है, जाओ दवाखाने में इलाज कराओ. तो बोले इलाज नहीं है दवाखाने में इसका. कौन सी बीमारी है? आपको नहीं है वो बीमारी, किसको है ये बीमारी? बाबा साहब आंबेडकर को थी, महात्मा फुले को थी, शाहूजी महाराज को थी, इसलिए आपको पता नहीं है. तर अशा तऱ्हेनं त्यांनी एक एक कार्यकर्ता जोडला आणि एक असं संघटन निर्माण केलं की जे या समाजाची मुळं मजबूत करतील. कारण की ते म्हणाले होते की जिस समाज की रूट्स, जिस समाज के रूट्स मजबूत नहीं होते, उस समाज की राजनीति या कोई भी बात सफल नहीं होती. आणि हा विचार घेऊन हा विचार घेऊन त्यांनी ते अवजार निर्माण केले. तर तेव्हा या अवजारांचा वापर त्यांनी पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाला मनुवाद्याच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी कसा अत्यंत हुशारीने केला ते पहा. आज अशा महापुरुषाची जयंती साजरी करण्याच्या निमित्ताने आपण इथे जमलेलो आहोत. तेव्हा बाबासाहेबांचं एक आठवण ते नेहमी एक कोटेशन जे आहे बाबासाहेब जे म्हणाले होते ते कांशीरामजी नेहमी सांगत असत की आपलं उद्दिष्ट काय आहे ते समजून घ्या. शासनकर्ती जमात बनणे हेच आपलं उद्दिष्ट आहे आणि आपली आकांक्षा सुद्धा तीच आहे. हे तुमच्या मनात असू द्या, तुमच्या घराच्या भिंतीवर ते कोरून ठेवा, म्हणजे तुम्हाला ज्या दिशासाठी आपण लढत आहोत ते काही लहान सहान उद्दिष्ट नाही. आमच्या अंतःकरणात आकांक्षा फार मोठ्या आहेत. शासनकर्ती जमात बनणे हीच आमची आकांक्षा होय आणि ते कृतीत उतरवण्यासाठी किती मोठे भगीरथ प्रयत्न करावे लागतील ते मग तुमच्या ध्यानात येईल. केवळ निवेदन आणि अर्ज विनंती याचा काही उपयोग होणार नाही. तर त्यांनी जे एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत त्यांनी पाहिलं की आता इथे जे राजकीय वातावरण आहे, आर पी I आहे, पॅन्थर आहे, त्यांना मदत करूया. पण ते इथल्या त्या नेत्यांच्या स्वभावामुळे किंवा त्यांच्या स्वार्थाच्या आड कांशीरामजी येत असल्यामुळे ते शक्य झालं नाही. आणि मग त्यांनी तो स्वतंत्रपणे आंदोलन निर्माण करण्याचा आणि या देशामधल्या गोरगरीब समाजाला न्याय देण्यासाठी संघटना निर्माण केल्या. आपल्याला माहीत आहे B R C Buddhist Research Centre आणि त्यानंतर डी एस फोर, त्यानंतर बी एस पी. तर अशा तऱ्हेच्या संघटना निर्माण केल्यावर नुसत्या संघटना निर्माण केल्या नाही, त्याची पायाभरणी कशी केली पहा. वृत्तपत्राशिवाय कोणतंही आंदोलन यशस्वी होत नाही. त्यांनी वृत्तपत्राची मालिका निर्माण केली. समाज सर्वांगातून घडत असतो. एकांगी एक चळवळ चालवली, दुसरं अंग झाकून ठेवलं किंवा अंधारात आहे, अशाने समाज पुढे जात नाही. किती प्रकारचे वृत्तपत्र, नऊ प्रकारचे मासिक ची माला त्यांनी काढली. हिंदीमध्ये, मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये, पंजाबीमध्ये मासिक दैनिक तर काढलीच, बहुजन टाइम्स तीन भाषांमध्ये, साप्ताहिक न्यूज देणारे वृत्तपत्र काढले, कन्नड, मराठी, गुजराती, पंजाबी, हिंदी, बंगाली या भाषांमधून साप्ताहिक वृत्तपत्रांची मालिका काढली त्यांनी. आणि त्यांनी केवळ दोनच पुस्तकं लिहिली. त्यांना खूप लिहायचंही होतं पण वेळ नव्हता. आणि ते दोन अजरामर आहेत. बामसेफ परिचय, ज्याचे चार भाषात भाषांतर झाले, पंजाबी, हिंदी, मराठी आणि मुळात त्यांनी इंग्रजीत लिहिलं ते. आणि चमचा एज, चमचा एज हे आजही तुम्ही परिणाम भोगत आहोत. चमचा एजचा सर्वात मोठा दुष्परिणाम कोणता? तुम्हाला लीडरलेस बनवणे, तुमच्यात नेतृत्व क्षमता उभी न करणे, हे चमचा एजला त्याचं एक फलित आहे आणि आजही ते आहे. तुम्ही पहा, केवळ एकच पार्टी नाही, जेवढ्या काही बी एस पीच्या व्यतिरिक्त ज्या पार्ट्या आहेत त्यांना तुमच्यातलेच चमचे पाहिजे असतात तुम्हाला संपवण्यासाठी. साहेबांनी मोठ्या खुबीनं ते केलं आहे. शेवटी आता वेळ कमी असल्यामुळे मी अजून दोन मिनिटं घेतो. तर हे सगळं चालू असताना मी कुठे होतो? मी एका खेड्यात होतो. जवळजवळ एकोणीसशे ऐंशी पर्यंत मला बामसेफही माहीत नव्हती आणि साहेबांचं नावही मी ऐकलं नव्हतं. मग तेव्हा मी काय करायचो? कविता करत होतो, लेख लिहित होतो. आणि इकडे नामांतराचं आंदोलन होतं, त्याच्यातही आम्ही आमचे प्रतिनिधी पाठवत होतो. तर तेव्हा मी एक कविता अशी लिहिली की माझ्यातल्या माणसा तुला खूप चालायचं आहे, माझ्यातल्या माणसा तुला खूप चालायचं आहे, सारे रस्ते पालथायचे आहेत, पुराणांच्या महासागरात तुला मरायचं नाही, तुला तरून जायचं आहे, पोथ्यांचे पहाड निजवायचे आहेत, जगाच्या आधुनिक दर्या खोल खोल धुंडायच्या आहेत, वादी अपराधी समाजातल्या क्रूर हिंस्त्रांशी, हिडिसातल्या हिडिसांशी तुला सामना करायचा आहे, माझ्यातल्या माणसा तुला खूप चालायचं आहे, स्वतःच्या गतीनं रस्ता घुमवायचा आहे.
थकायचं, थांबायचं नाही, थांबला तो संपला. अविवेकी झुंजावाचासी झुंजारपणा ठेवायचा आहे, ध्येय तुला गाठायचं आहे. शेवटच्या क्षणात आतताई युगाची मारसेना कटिबंध घेरून आहे, व्यूहातूनही मार्ग काढायचा आहे. चिर सत्यांची खाण, अविचल, नीतिमान, गतिमान तुझ्यातच तुला शोधायची आहे आणि माणसातला माणूस जागवायचा आहे, माझ्यातल्या माणसा तुला खूप चालायचा आहे. मग माझ्यातला माणूस कांशीरामजी यांच्या रूपाने मला भेटला. आणि मग तेव्हापासून जेव्हा मी पुण्याजवळ, मी त्यांच्या चळवळीचा कार्यकर्ता आहे, माझी पर्सनली त्यांच्याशी ओळख नाही, अनेकदा त्यांच्या मिटिंग अटेंड केलेल्या आहेत. दहा बाय दहाच्या खोलीत दहा पंधरा कार्यकर्त्यांसोबत झालेल्या मिटिंगमध्ये उपलब्ध म्हणजे हजर राहण्याची मला संधी मिळालेली आहे. आणि त्यामुळे त्या चळवळीशी जुळल्यावर अनेक वेळा त्यांचा अभ्यासही केलेला आहे. त्यांच्या खोलीत दोन फोटो होते, एक बाबासाहेबांचा, दिल्लीला त्यांची रेगलपुरामध्ये करोलबागमध्ये खोली ज्या राहत असत तिथे दोन फोटो, एक बाबासाहेबांचा आणि एक नेपोलियनचा. नेपोलियन कोण? ज्याच्या दिशेने अशक्य शब्द नव्हता, काहीही शक्य होऊ शकते तुमची खरी निष्ठा असेल तर. तर अशा तऱ्हेचं एक प्रसंग सांगतो. त्यांचे वडील मरण पावले तर ते गेले नाहीत. त्याच्या आधी तिथे डी एस फोरचं जे संमेलन चालू होतं पुणे करार धिक्काराचं रोपडमध्ये, त्याच्या स्टेजवर कार्यकर्त्यांनी त्याच्या वडिलाला बोलावलं होतं. म्हणजे त्याच्यानंतर सहा महिन्यांनी ते त्यांचे वडील मरण पावले, पण त्या मीटिंगमध्ये त्यांचे वडील आले आणि दोन शब्द त्यांना बोलायला सांगितलं वडिलाला. ते वडील दोन शब्द काय बोलले ते मी तुम्हाला सांगतो. कांशीराम याने हाती घेतलेलं काम सोपं नाही, अतिशय अवघड काम आहे. जगात कोणाचेच कष्ट वाया जात नाही, मग कांशीरामचे कष्ट कसे वाया जातील, असे त्यांचे वडील बोलले. आणि ते म्हटले, सुरासो पहिचानिये जो लढे दिन के हेत, पुर्जा पुर्जा कटमरे कबू न छोडे खेत. अर्थ कसा आहे, जो दीन दलितांची, दुःखी कष्टकऱ्यांची त्यांच्या मुक्तीसाठी लढत असतो, त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले तरी तो मागे हटत नसतो आणि तोच खरा योद्धा होय. तर अशा तऱ्हेचं हे कांशीरामजीचं व्यक्तिमत्व कसं झालं असेल. लहानपणी त्याची जडणघडण जशी झाली त्यातून त्यांचं व्यक्तिमत्व तयार झालं. त्यांचे दोन काका सैन्यात होते आणि सैन्याचा काय नियम असतो? करो या मरो, सैन्याचा नियम असतो. तेव्हा मी माझी एक शेवटची कविता आपल्याला ऐकवतो आणि थांबतो. मला पुष्कळ बोलायचं होतं. महाराष्ट्रातल्या विषयी साहेब काय म्हणतात? एका नॉर्थकडच्या एका कार्यकर्त्याने विचारलं, सहाय्यक, तुम्ही महाराष्ट्रात इतके वर्ष होते तर इथे कसं काय आले, इकडे कसं काय आले? साहेब म्हटले, महाराष्ट्र असा द एक दवाखाना म्हणजे महाराष्ट्रात महाराष्ट्र म्हणजे दवाखाना समजा तुम्ही, त्या दवाखान्यात पेशंट ऍडमिट झाला ना तो कधीच बरा होत नाही आणि ते दवाखान्यावाले त्याला सुट्टी देत नाही. मग तो पेशंट काय करतो, तिथून पळून जातो, म्हणून मी पळून आलो. तर अशा तऱ्हेचं ते त्यांनी अनुभव सांगितलेला आहे. मग याच्यावर उपाय काय? याच्यावर उपाय असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, पददलित लोकांना हाल अपेष्टांच्या आणि त्यागाच्या दिव्यातून गेल्याशिवाय मोठेपण प्राप्त होणार नाही. आपला भविष्यकाळ घडवण्यासाठी वर्तमान काळातील सुखांचा आणि सुविधांचा आणि गरजांचाही त्याग करायलाच पाहिजे. ज्या लोकांमध्ये आपला जन्म झाला आहे त्यांचा उद्धार करणे हे आपलं कर्तव्य आहे, असा निर्धार साहेबांनी केला. आणि एक शेवटची कविता सांगतो. बहुजन वेदनांचे लिलावाचे प्रदेशात हताश माणसांचे बेदखल जथ्थे चौका चौकात. बहुजन वेदनांचे लिलावाचे प्रदेशात हताश माणसांचे बेदखल जथ्थे चौका चौकात घेऊन आला तो या देशाच्या रस्त्या रस्त्यांवर, घेऊन आला तो या देशाच्या रस्त्या रस्त्यांवर, गावगावच्या गल्ली गल्लीतल्या मनामनात. बहुजनांचा हा आर्किमिडीज म्हणाला, भारत की मजबुरी है आंबेडकर जरुरी है. बहुजनांचा हा आर्किमिडीज म्हणाला, भारत की मजबुरी है आंबेडकर जरुरी है. तुम्ही मला नोट द्या, नोटेसोबत वोट द्या. प्रियदर्शी भारत आपण आपला वापस घ्या, प्रियदर्शी भारत आपण आपला वापस घ्या. धन्यवाद. जय भीम.